हाय, नमस्कार. तर काय झालं आमच्या भाऊ बहिणींचं? भेळ खाते भाऊ बहिणी शुक्रवारची. झाला का तुमचं स्वयंपाक पाणी? मला करायचा आहे स्वयंपाक. बिस्किटचा पुडा होता का?
हा?
बिस्किटचा पुडा
पुढे मला
डब्यात आहे का बघा बरं.
नाही, कुठे नाही.
चवाळीची शेंग
तो संपलाय की नाही?
गेवडा नीट करते भाऊ बहिणींना.
नाही कुठे. नाही.
वले चवळे
नाही.
मस्तपैकी बनवणार आहे मसाले भात. तुमच्या दाजीला खायचा आहे मसाले भात.
खाली बघा, खाली खाली.
काय कुरडे खायचे का खारी?
हा.
खा तुम्ही. खा. कोथिंबीर पण घ्या इकडं.
उद्या मला कामावर जायचे उद्या. बाकी माझ्या नाव कसं आहे, काम आहे बघ बाबा बहिणीनं, उद्या मला कामावर जायचे काय करू. ठीक आहे. नको.
घरीच आहे तुमचं दाजी आज. मस्तपैकी असा राजमातला भात बनवणार आहे मी. तर भाऊ बहिणींना, मला तुम्हाला एका विषयावरती बोलायचं आहे. मला सांगा तुम्ही भाऊ बहिणींनो, माझ्या आई गेलेली चांगलं 4-5 महिने झालं. तिला पण आता ती सोशल मीडियावर नाही भाऊ बहिणीनं, तिला बी काही लोक नावं ठेवते ती, शांती मेली, ही मेली, ती मेली असं म्हणते ती. आणि आपण जर त्याच्यावरती दोन शब्द बोलायला गेलं, आता कसं आहे, राग हा प्रत्येकालाच येतो. आपली काय चुकी नसताना काय लोक आपल्याला शिवाय देतात, बरोबर आहे ना? आणि त्याच्यावर आपण शिव्या म्हणजे त्याच्यावर आपण व्हिडिओ काढला किंवा शिव्या दिल्या आपण ह्या अशा माघारी, आता माझ्या काय भाऊ बहिणीला आमचं म्हणणं असतं की योगिता अशा अशा लोकांना अशीच उत्तरं दिले पाहिजेत. पण ते काय होतं माहिती का, आपलं तोंड घाण होतं हे तर माहितीच आहे मला, पण विनाकारण तुम्हाला सांगते माझ्या आईचं ह्याचं नाव घेते ते प्रत्येकाला राग येत असतो, बरोबर आहे का नाही? मी तर सांगितलं का, ज्याला आवडते त्यांनी व्हिडिओ बघा, ज्याला नाही आवडत त्यांनी नका बघू. पण विनाकारण एखाद्याला वाईट वक्त बोलून काय भेटतं बरं? उलट आपण एक पट बोललं तर लोक परत अजून दुप्पट त्रास द्यायला चालू करतात भाऊ बहिणींना. काय झालं, काय झालं? डोळा कशाला लालगा झालाय तुमचा?
पुढे झोप नाही राहते, झोप कमी अशी.
झोप नाही झाली तर रातभर तर गोरत पडला, कशाला झोप नाही झाली?
मला झालं का? काय?
शापूची भाजी आणली आहे ना,
हो.
मेथीची भाजी दिली मी आत्याला,
जाऊ दे, देऊन टाक.
कारण मी पळली ना, ते माझ्या नेऊ का एक भाजी नाही म्हणली.
चपाती चांगली केली.
शापू करायची संध्याकाळी करू. आज गव्हाचं दळण करावं लागल.
गव्हाचं दळण करावं लागल.
गावाचा करतो उद्या तुम्हाला जाऊ दे कामाला, कारण हप्ता आलाय तेव्हा.
अहो तुम्हाला आज तरी मी कुठं अडवलं होतं
डबाच नाही तर काय करता?
कामाला जायला?
तिथं मी बी उशिरा उठलो, काय मला जागच नाही होत. लवकर उठणार बी मी उशिरा उठलाच, काय कळत नाही मला. वयामुळे कसं होतंय काय मला
गोळ्यामुळे झोप लागते.
तुझं काय कळत नाही हो. तिकडून जेवण करून आलो देवाची काय भांडारा खाऊन सुटच नाही.
रात्री येताना पण आम्ही जेवण करून आलतो भंडारा खाऊन.
काय सुचत नाही मला.
काय करते, मसाले भात करते, जेव
हां दळण करू.
दळण करायचे. पण ती देवाची इथली आहे का ना ती कलर फुगलेला, ती भिताडा घासून काढायचं.
काय
मग तिथं मला देवारायचं, ती नीट मूर्ती हे ती आणलेली नीट नाटकी ठेवायची मला.
ठीक आहे, चला तुम्ही आता पडणार जरा जरा नाही हे आवडते दळण जे की नीट करून नंतर बघते.
मिरची कशी पावशेर होती? 30 रुपये.
मिरची 30 रुपये पावशेर आहे, 20 रुपये पावशेर, ते बी 30 ते बी 20 रुपये पावशेर.
वांग्याचं भरीत करते त्या.
वांग बी 20 रुपये पावशेर होतं, वांग 20 रुपये पावशेर, ढोबळी मिरची 20 रुपये पावशेर होती.
आणली काय ढोबळी मिरची?
नाही आणली मी.
ते ढोबळी मिरची काय तुम्हीच खाता फक्त.
चटणीचा करू भात.
कर कसला दिलं? चटणीचा कर, मसाले कर, साधा कर.
मसालेच पण चटणीचा, मिरची नाही टाकायची.
हां, तसं कर. हां, ती एक लाव.
चला भावा बहिणीनं, करते स्वयंपाक, मसाले भात बनवायचा आहे. कालच्या प्रवासाला पहिले दुखत्यात आहे माझं, ती पायऱ्या चढलो होतो ना, ते पाय इतकं दुखत्यात ते काय सांगायचं तुम्हाला.